लक्ष्मण हाके हा बेवडा होता हे माहीत होतं, परंतु तो शिवरा देखील आहे हे कालच कळालं. स्वतःला समाजाचा नेता म्हणवणाऱ्या या नेत्याकडे आंदोलन करण्यासाठी कार्यकर्ते नाही आहेत, त्यामुळेच त्यांनी ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना आपण चर्चा करण्यासाठी भेटत आहोत असं खोटं सांगून बोलवलं आणि त्यांना आंदोलनाच्या ठिकाणी नेलं आणि त्यामुळेच त्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल झाले. त्या विद्यार्थ्यांचं नाहक स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि स्वतःच्या रिचार्जसाठी, स्वतःला पैसे कमवण्यासाठी त्या निष्पाप विद्यार्थ्यांचं करिअर उद्ध्वस्त करण्याचं पाप या हाकेने त्या ठिकाणी केलेलं आहे. दारू पिऊन चिखलात लोळणारा हा हाके, अर्वाच्य भाषेचा वापर करणाऱ्या या हाके, या असल्या हाकेमुळे त्या ठिकाणी ओबीसी समाजाची बदनामीच होत आहे. आपल्या समाजातील विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं अशी भावना ही कुठल्याच समाज बांधवाची आणि नेत्याची कधीच नसते, परंतु अशा पद्धतीचं नुकसान या हाकेने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यासोबतच कुठल्याच समाजाचा नेता असा दारू पिऊन चिखलात लोळणारा नसतो, अर्वाच्य भाषेचा वापर करणारा देखील नसतो आणि आपल्या समाजातील विद्यार्थ्यांचं नुकसान करणारा तर कधीच नसतो. त्यामुळे हा कोणत्याही समाजाचा नेता नसून हा फक्त निव्वळ भामटा आहे. ही माहिती त्या ठिकाणी कालच महाराष्ट्रातील सर्व जनतेसमोर उघडकीस आलेली आहे. आणि हाके, तू अजितदादांवरती बोलतोस, खऱ्या अर्थाने अजितदादांवरती अर्वाच्य भाषेचा तू वापर केलास. अजितदादांवर बोलण्याची तुझी लायकी देखील नाहीये, तुझ्यासारख्या चिखलात लोळणाऱ्याची तर लायकी मुळीच नाही आहे. अजितदादा हे त्यांच्या कामाने आणि त्यांच्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. तुझ्यात एवढी हिंमत असेल ना तर दादा मुख्यमंत्री नाहीयेत, त्या त्या ठिकाणी जर बघायला आपण गेलं तर कुठलाही निधी देण्यासाठी मंत्रिमंडळाची संमती लागते आणि त्या ठिकाणी सर्वानुमते तो निर्णय होतो आणि मुख्यमंत्र्याच्या शेवटच्या मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतरच ते तो निर्णय घेतला जातो. त्यामुळे फक्त तुला कुणीतरी रिचार्ज मारलेला आहे, त्यामुळे तुझ्या प्रसिद्धीसाठी आणि तुला पैसे मिळण्यासाठी तुझा रिचार्ज कसा वाढेल, अनलिमिटेड टॉक टाइम तुला कुणीतरी मारलंय, त्यामुळेच तू अजितदादांवर त्या ठिकाणी नेहमीच गरळ ओकतोस. हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी काल कळेल कळालेलं आहे. इथून पुढे जर तू अशा पद्धतीची कुशेष कुचेष्टा केलीस तर तुला वेगळ्या पद्धतीमध्ये उत्तर देण्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सक्षम आहे, हे त्या ठिकाणी तू लक्षात ठेव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.